Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
शुक्रवारी अजित पवार यांनी राज्याचा पूर्ण अर्थसंकल्प मांडला. या अर्थसंकल्पामध्ये अनेक घोषणांचा समावेश करण्यात आला आहे. यामध्ये आता आणखी एका योजनेची भर पडली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विधानसभेमध्ये मुख्यमंत्री तीर्थदर्शन या नव्या योजनेची घोषणा केली आहे. या संदर्भामध्ये त्यांनी विधान भवन परिसरामध्ये प्रसारमाध्यमांशी संवाद साधत अधिकची माहिती दिली आहे.
आणि त्याबरोबर आज सभागृहामध्ये आमदार प्रताप सरनाईक यांनी एक लक्षवेधी आणली होती आणि या लक्षवेधीमध्ये जे ज्येष्ठ नागरिक ज्यांना देवदर्शनाची इच्छा अपेक्षा असते, परंतु सगळ्यांनाच काही ते आर्थिकदृष्ट्या परवडत नाही, अशा ज्येष्ठांना राज्य सरकारच्या वतीने मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना सुरू करावी अशी मागणी होती. त्यामध्ये अ, जे काही देवस्थानं आहेत, अ, हिंदू आहेत, चारधाम आहेत, अ, अ, आपली तिरुपती म्हणजे जे काही तीर्थक्षेत्र आहेत त्यामध्ये जैन तीर्थक्षेत्र आहेत, ख्रिश्चनांची आहेत, अ, आणखी हिंदूंची आहेत, बौद्धांची आहेत, परमात्माची, सगळे जे काही लोक जे तीर्थक्षेत्र आहेत या तीर्थक्षेत्राची यात्रा ज्यांना ज्यांना करायची आहे अशा लोकांसाठी एक योजना करावी अशा प्रकारची मागणी होती.
तिरुपती बालाजी आहे, गया आहे, सर्व.
सरकार हे सर्वसामान्यांचं आहे, त्यामुळे ज्येष्ठांना जे तीर्थयात्रा परवडणारी नाही, कारण आमचे अनेक आमदार इथे प्रताप सरनाईक आहेत, राम आहेत, कदम, आपला प्रकाश सुर्वे आहेत, भोंडेकर आहेत, बरेच आमदार, सगळ्यांची नावं मी घेत नाही, दरवर्षी आपापल्या मतदारसंघातून या ठिकाणी तीर्थयात्रेला घेऊन जा, बच्चू कडू पण बऱ्याच लोकांना तीर्थयात्रेला घेऊन जातात. त्यामुळे दिव्यांगांचं त्यांचं मोठं काम आहे. दिव्यांगांना देखील जे काही त्यांना सोयी सुविधा देणं खरं म्हणजे ते देखील एक पुण्याचं काम आहे. आणि म्हणून आज ही मुख्यमंत्री देवदर्शन तीर्थक्षेत्र योजना आज सरकारने सुरू करण्याचा निर्णय घेतलेला आहे. यामध्ये एक धोरण ठरवलं जाईल, त्यांचे ऑनलाईन अर्ज घेतले जातील आणि बाय रोटेशन दरवर्षी एक अमुक एक आकडा पाच दहा हजार जे काही ज्येष्ठ नागरिक असतील त्यांना आपण शासनाच्या माध्यमातून हे तीर्थयात्रा त्यांची कशी सुकर होईल आणि त्यांना देवदर्शनाचा लाभ मिळेल, ज्येष्ठ असल्यामुळे काही अडचणी त्यांच्या असतात, त्या दूर कशा होतील या सगळ्यासाठी सरकार सकारात्मक आहे. त्यांनी सरकारने आम्ही.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.